नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, I hope तुमच्या सगळ्यांची दिवाळी खूपच आनंदात साजरी झाली असेल. आमची देखील दिवाळी खूपच आनंदात आणि खूप मज्जा मस्ती धमाल करत साजरी झालेली आहे. आणि आता घरी सगळे पाहुणे आलेले आहे, म्हणजे मामाच्या घरी सगळे भाचे आलेले आहे आणि सगळे मिळून घरामध्ये खूपच बोर होत आहेत, कारण की घरी आल्यावरती सगळे मोबाईल घेऊन बसत आहेत. म्हणून म्हटलं चला आपण काहीतरी प्लॅनिंग करूया. आणि सगळ्यांनी त्याप्रमाणेच प्लॅनिंग केलेला होता की मामाच्या घरी गेल्यावरती आपण कुठेतरी फिरायला जाऊया. म्हणूनच आम्ही विचार केला की आपण लांब नाही कुठे जायचं, इथे जवळच्या जवळ विरारमध्ये खूप रिसॉर्ट आहे, म्हणून आम्ही जवळच्या जवळच रिसॉर्टमध्ये गेलेलो. आणि रिसॉर्टला जाण्यासाठी आम्ही सगळ्यांनी असं डिसाईड केलेलं आहे की थोडासा वेगळा काही लुक करूया. आपण नेहमी साडी ड्रेस वगैरे असेच नेहमी आपण वेअर करतो. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी डिसाईड केलेलं की आपण फ्रॉक घालूया, त्याच्यावरती व्हाईट शूज म्हणजे जे असतील त्याप्रमाणे आपण थोडासा डिसंट लुक आपण करूया. आणि याप्रमाणे आम्ही सगळेजणं भाऊबीजेच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही सगळेजणं निघालो रिसॉर्टसाठी. आणि खूपच म्हणजे खूप एक्साइट होते सगळेजणं. अर्धेजणं टू व्हीलरवरती, काही जास्त लांब नव्हतं, अर्धा पाऊण तासाचाच रस्ता होता म्हणून आम्ही टू व्हीलरवरतीच गेलो. अर्धेजणं फोर व्हीलरमध्ये, म्हणजे लहान मुलं वगैरे सगळ्यांना आम्ही पाठवलेलं. आमची गाडी थोडी स्लोच चालवत होती, कारण की मला फास्ट गाडीवरती फार भीती वाटते, म्हणून हे नेहमी माझ्यासोबत असताना थोडी स्लोच ड्राईव्ह करतात, मला फास्ट गाडीवरती नाही जमत. आणि अशा प्रकारे आम्ही रिसॉर्टला गेलो आणि सर्वात प्रथम तर आम्ही तिकडे फोटोशूट केले, कारण की आम्हाला सगळ्यांना फ्रॉक आम्ही घातलेले होते म्हणून आम्हाला खूप एक्साइटमेंट होती. त्याचप्रमाणे आम्ही सगळ्या जेंट्ससाठी पण एकसारखे टी शर्ट घेतलेले आणि खूप मजा येत होती. सगळे एकसारखे टी शर्टमध्ये वेगवेगळे कलरफुल टी शर्ट होते. आम्ही पण सगळ्यांनी खूप म्हणजे वेगळाच लुक केलेला होता प्रत्येक ह्याच्यासाठी. आणि आतमध्ये गेल्यावरती आम्ही शॉर्ट्स आणि टी शर्ट घातलेले होते आणि म्हटलं चला आपण आता आलेलोच आहे तर सगळ्या राईड्सवरती बसूया. त्याचप्रमाणे आम्ही दोघं देखील या राईड्सवरती बसलो. थोड्या वेळ हे घाबरत होते, जेव्हा जातो तेव्हा तर थोडीशी भीती वाटते, पण म्हटलं चला आता आलेलोच एवढा खर्च करून तर आपण थोडंसं राईड्स खेळूनच घेऊया. म्हणून यांना जबरदस्ती मी माझ्यासोबत बसवलं आणि आम्ही या राईड्सचा एन्जॉय केला.
आणि रिसॉर्टमध्ये असंच नव्हतं की आपण फक्त स्विमिंग पूलमध्येच आपण खेळू शकतो, स्लाईडच खेळू शकतो. फार वेगवेगळे ॲक्टिव्हिटीसुद्धा होत्या. म्हणजे रोपवरती लटकून येतात तेच त्याच प्रकारे होतं. तर ते देखील आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. थोडीशी भीती वाटत होती सुरुवातीला, पण मुलांना बघून आम्ही पण थोडंसं म्हटलं चला आपण पण प्रयत्न करूया. तर आम्ही देखील त्या रोपवरती लटकून गेलो. पण सुरुवातीला भीती वाटत होती, नंतर गेल्यावरती असं वाटत होतं की काहीच नाही आहे, म्हणजे खूप असं मजा येत होती त्याच्यामध्ये जायसाठी. तरी आम्ही सगळेजणांनी ते रोपवरती लटकून जायचा प्रयत्न केला आणि खूप छान वाटलं त्याच्यावर. सगळ्याच जणांसाठी खूप वेगवेगळ्या राईड्स होत्या. लहान मुलांसाठी देखील खूपच छान होते. म्हणजे मुलांना कुठे गेल्यावरती वेगळी काहीतरी ॲक्टिव्हिटीसुद्धा करता येते. त्याचप्रमाणे ओवीसाठी देखील होती, म्हणून मग तिला आम्ही याच्यावरती सांगितलं की तू हे राईड्स कर, कारण की थोड्या थोड्या वेगवेगळ्या राईड्स पण करायला पाहिजे. जाऊन पूलमध्ये जाऊन बसून राहणं त्याच्यापेक्षा म्हटलं आपण थोडंसं अजून वेगळं पण करूया. आणि याच्यामध्ये शिड्या चढून म्हणजे वरती जायचं होतं रोपनी. मी सुद्धा म्हटलं चला आपण ट्राय करूया. मला आधीच त्यांनी सांगितलेलं की तुमच्याकडून नाही होणार, पण म्हटलं चला आपण ट्राय तरी करूया, प्रयत्न केल्याशिवाय काहीच होत नाही. पण जेव्हा मी चढली तेव्हा ते इतकं हेवी होतं, म्हणजे ते आपल्या स्वतःच्या वजनाने त्याला म्हणजे त्याच्यावरती चढायचं होतं, ते माझ्याकडून झालंच नाही. म्हणून मी तो प्रयत्नच केला नाही, कारण की मला पूर्ण दिवस रिसॉर्टमध्ये एन्जॉय करायचा होता. म्हणून मी म्हटलं तिकडे वेळ घालवण्यापेक्षा आपण वेगळं काहीतरी ट्राय करूया. आणि आमची पल्लवी होती, तिने ट्राय केलं. तर आम्ही बघत होतो की ती कशी ट्राय करते, तर तिने खूप छान प्रकारे अर्ध्या रस्त्यात तरी ती पोचली. आणि मी तर तो विषयच सोडून दिला, कारण की माझ्याने ते जमलंच नाही. मला खूप भीती वाटली जेव्हा मी चढली, तो पूर्ण रोपच हलायला लागला. म्हणून म्हटलं नको, हे काही आपल्याकडून होणार नाही.
तिने खूप इतक्या सुंदर पद्धतीने तिने अर्ध्यापर्यंत तरी तिने ट्राय केलं. अजून देखील खूप वेगवेगळ्या वस्तू होत्या, म्हणजे बलून शूट करणं, गननी शूट करणं. मग काही काहीच गोष्टी आम्ही केल्यानंतर नाश्ता वगैरे होता, ते सगळं केल्यावरती आम्ही पूलमध्ये गेलो. पूलमध्ये देखील आम्ही खूप धमाल केली. याच्यामध्ये आम्हाला सगळे मुलं म्हणजे आमच्याच घरातले माझे भाचे वगैरे आम्हाला जबरदस्ती डीप पूलमध्ये ढकलत होते. त्याच्यामध्ये खूप भीती वाटत होती आणि आम्ही दोनदा तीनदा पडलो, परत आम्हाला बाहेर काढलं. असं म्हणजे खूप मजा येत होती. सगळ्याजणांनी खूप फुल एन्जॉय केला दिवाळीचा. आता म्हटलं रिसॉर्टला आलोच आहोत तर आपण आल्यावरती तर असंच काही जाणार नाही, कारण की खूप दिवसापासून मनामध्ये एक इच्छा होती की जी ट्रेंडिंग रील होती ती करायची. म्हणून आम्ही सगळ्यांनी जेव्हा लंच टाईम होता तेव्हा आम्ही गपचूप पूलमध्ये राहिलो आणि सगळ्यांनी मिळून एक रील केली, निशाणा तुला दिसला ना. मला ती खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ती केली. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा होता की आम्हाला गाण्याचा आवाजच येत नव्हता, कारण की पूलजवळ फोन न्यायला खूप भीती वाटत होती. पण आम्ही म्हणजे विदाऊट गाण्याचीच आम्ही रील केली, पण ती इतकी सुंदर आली की त्या गाण्यावरती परफेक्ट मॅच झाली आणि खूप मजा आली ती रील करायला. आणि खूप दिवसाची जी इच्छा होती ती नक्की पूर्ण झाली आमची. त्याच्यानंतर तिकडे म्हणजे जेवणाची इतकी उत्तम सोय होती. लंच होता, नाश्ता होता, सकाळी ब्रेकफास्ट होतं आणि खूपच छान असं मॅनेजमेंट खूपच सुंदर होतं. त्याचे काही व्हिडिओ काढले नाही, कारण की सगळ्यांनी फोन लॉकरमध्ये ठेवून दिलेले. फारच लिमिटेड एक दोन फोन होते, त्याच्यामध्ये आम्ही थोडेफार व्हिडिओ फोटो काढलेले आहेत आणि तेच तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करत आहे. तर अशी एक तरी ट्रिप आपल्या फॅमिलीसोबत व्हायलाच पाहिजे. त्यामुळे कसं आपण पूर्ण वर्षभराचा आनंद एकत्र घेतो आणि यावर्षीची दिवाळी आमची खूपच धम्माल मज्जा मस्तीची झालेली आहे. आणि वेगवेगळे कॉस्ट्यूम आम्ही पहिल्यांदा असे ट्राय केलेले आहे. आमच्या ताई वगैरे कधी घालत नाही, तर त्यांनी देखील आम्ही सगळ्या आमच्या भाचींसोबत सगळ्यांनी खूप मजा मस्ती करून ट्राय केलेले आहे. आणि आजची आमची पिकनिक खूपच मस्त आणि खूपच छान अशी झालेली आहे. आणि संध्याकाळी झाल्यावरती आम्ही रिटर्न आपापल्या घरी आलेलो आहोत.
आणि पूर्ण वर्षभराची आठवण आम्ही सगळेजणं घेऊन जात आहोत. तर तुम्हाला माझा आजचा रिसॉर्टचा व्लॉग कसा वाटला? आणि प्रत्येक फॅमिलीने अशी छोटी मोठी ट्रिप तरी करतच राहावी आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत, कारण की पूर्ण वर्षभर आपण काम करत राहतो, तर एक तरी दिवस असा असतो की आपण सगळ्यांसोबत एन्जॉय करतो. तोच दिवस आम्ही आज एन्जॉय केलेला आहे. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला शेवटपर्यंत असेच सोबत राहा आणि चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक करा अँड सबस्क्राईब करा.